Zee news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सामाजिक संघटना गेल्या 5 वर्षांपासून कर्जत शहरामध्ये रोज पर्यावरण आणि स्वच्छतेचं अभियान राबवतोय. आज तुम्ही सहभागी झालात, कसं वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचं, मी जे कर्जत शहरामध्ये जी सामाजिक संघटना काम करते त्या संघटनेतील सर्व सहकाऱ्यांना आणि सदस्यांना धन्यवाद देतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी गेले 5 वर्षापासून कुठलाही खंड न पडता राबवला जातो.
हे आपलं शेंगदाण्याचं तेल शुद्ध, नैसर्गिक, एकदम प्युअर तेल आहे. जर तुम्ही पाहू शकता, इथं फिल्टर तेल आहे, रिफाईन केलेलं नाही. त्याच्यामुळं याचा जो काही फायदा आहे आपल्या आरोग्यासाठी, हा इतर तेलांच्या तुलनेत खूप चांगला असेल.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी आज कर्जत शहरामध्ये सर्व सामाजिक संघटनेने आयोजित केलेल्या स्वच्छता अभियानमध्ये सहभागी होत स्वतः रस्त्यावर पडलेला सर्व कचरा गोळा केला आहे. कर्जत येथील सर्व सामाजिक संघटनेच्या पर्यावरणाच्या कामाला सलग आज 5 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या 2 ऑक्टोबर रोजी होत असलेल्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर आज कर्जत शहरामध्ये शेकडो विद्यार्थी व खासदार निलेश लंके यांनी स्वच्छता अभियान राबवले. सलग 5 वर्ष रोज सकाळी सर्व समाजातील प्रमुख मंडळी एकत्र येऊन स्वच्छता व पर्यावरण व प्लॅस्टिक मुक्तीचे काम करत असल्याबद्दल खासदार निलेश लंके यांनी या ठिकाणी या सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांचे कौतुक केले. 5 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांनी केलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा शुभारंभ आज खासदार निलेश लंके यांच्या हस्ते स्वच्छता अभियान राबवून करण्यात आला. यामध्ये सर्व मान्यवर आणि शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. चला तर पाहूया हा आजचा पर्यावरण शुभारंभ सोहळा.
सामाजिक संघटना गेल्या 5 वर्षांपासून कर्जत शहरामध्ये रोज पर्यावरण आणि स्वच्छतेचं अभियान राबवतोय. आज तुम्ही सहभागी झालात, कसं वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचं, मी जे कर्जत शहरामध्ये जी सामाजिक संघटना काम करते त्या संघटनेतील सर्व सहकाऱ्यांना आणि सदस्यांना धन्यवाद देतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी गेले 5 वर्षापासून कुठलाही खंड न पडता राबवला जातो. एखाद्याचा वाढदिवस असला तरी त्याच्या वाढदिवसाचा अतिरिक्त खर्च टाळून एखादं ट्री गार्ड घेतलं जातं, एखादं झाड घेतलं जातं, ते लावलं जातं. अतिशय चांगला उपक्रम आणि यामध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते असो, राजकीय कार्यकर्ते सहभागी होतात आणि स्वतः श्रमदान करतात. हे सगळ्यात महत्त्वाचे. तर बऱ्याच वेळा राजकीय नेते मंडळी येतात, फक्त फोटो काढतात आणि जातात. पण या ठिकाणी पाहिलं असेल आमचे सर्वच नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, वेगवेगळ्या पक्षात काम करणारे, संघटनेत काम करणारे स्वतः श्रमदान करतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. डॉक्टर असोसिएशन असो किंवा सर्व वेगवेगळ्या संघटना असो, अतिशय चांगलं काम करतात. आणि हा या ठिकाणी उपक्रम जो चालू आहे हा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणीच राबवला पाहिजे.
या निमित्तानं आपण जर पाहिलं तर एक स्वच्छतेचा आणि पर्यावरणाची खऱ्या अर्थानं कोरोना काळामध्ये गरज होती. तुम्ही सर्वात मोठं कोरोना काळामध्ये काम केलं.
ऑक्सिजनचं महत्त्व आपल्याला कधी कळालं? ते कोविडमध्ये कळालं. त्यामुळं वृक्षारोपण असो, स्वच्छता असो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या आरोग्यासाठी या दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहे आणि त्यावरच भर देण्याचं काम आता आमचे डॉक्टर साहेब असो, स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालून स्वतः काम करतात, स्वतः श्रमदान करतात. हे फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं, ते आमच्या कर्जत शहरामध्ये पाहायला मिळतं आणि ते माझ्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. हे माझ्यासाठी एकदम अभिमानाची गोष्ट आहे. आणि सर्वजण उपस्थित असतात, लहान लहान मुलं उपस्थित, लहान लहान मुली उपस्थित, सगळेच उपस्थित.
कर्जत शहरातील स्वच्छतेनंतर बाजारतळ येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. लकी हॉटेलच्या जाहिरातीच्या ब्रेकनंतर हा सोहळा आपण प्रेक्षकांनी या ठिकाणी पाहूया, कसा झाला सुंदर सोहळा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
सर्व सामाजिक संघटनेच्या पंचवर्षपूर्तीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. गेल्या 5 वर्षापासून अखंड सलग श्रमदान करत आहोत. या श्रमदानाच्या माध्यमातून आपण यावर्षी 5 दिवसाचे विविध उपक्रम, विविध कार्यक्रम या माध्यमातून या शहरात, या परिसरात घेत आहोत. त्यातीलच पहिला पुष्प आजचा दिवस म्हणजे 1 ऑक्टोबर बुधवार महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंती यांच्या उद्याच्या स्वच्छतेच्या पूर्वदिनी आपण हे मुद्दा म्हणून घेण्याचं
ते गेल्या 5 वर्षापासून सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कर्जत शहर आणि परिसर स्वच्छतेचा, वृक्षारोपणचा आणि वेगवेगळ्या सामाजिक कार्याचा वसा या ठिकाणी रोवला गेला आणि त्याचं रूपांतर खासदार साहेब खूप मोठ्या या वृक्षामध्ये झालं. अशा आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे देशाचे खासदार सन्माननीय निलेशजी लंके साहेब श्रमदान केलं, त्यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आभार मानून कौतुक करू. खासदार साहेब, गेल्या 5 वर्षापूर्वी ही चळवळ निर्माण झाली. 10 माणसांपासून सुरुवात झालेली ही चळवळ हजारो लोकांपर्यंत गेली, हजारो विद्यार्थ्यांपर्यंत गेली. नवे नवे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ही सर्व सामाजिक संघटनेने सुरू केलेली चळवळ या ठिकाणी गेली. याच्यामध्ये शहरातले व्यापारी असतील, नागरिक असतील, सर्व बांधव असतील, यांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये पण आहे. ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेस पहिली मीटिंग झाली, त्यावेळेस मुख्याधिकारी गोविंद जाधव साहेब होते, त्याच्यानंतर नगराध्यक्षा प्रतिभाताई भैलुमे होते, त्याच्यानंतर उषा मॅडम होते, त्याच्यानंतर रोहिणीताई आहेत. आतापर्यंत नगरपंचायतनी पूर्णपणे क्षमतेने सर्व सामाजिक संघटनेला या ठिकाणी साथ देण्याचं आणि सर्व सामाजिक संघटनेने नगरपंचायतला साथ देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त काही यावेळेस न बोलता खरोखरच एक दिवस आपण काम करू शकतो, 2 दिवस काम करू शकतो. परवा दिवशी मी अनिल साहेब तुमचा सगळ्यांचा एक व्हिडिओ पाहिला की महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार पाऊस आहे. पावसामुळे अनेक मोठे मोठे जण घराच्या बाहेर नाही निघाले, पण छत्री घेऊन तुम्ही श्रमदान करीत होता. हीच खरी या ठिकाणी तुम्ही केलेल्या कामाची या ठिकाणी चुणूक याच्यामधून दिसून येते. त्याच्यामुळे सर्व सामाजिक संघटनेचं 5 वर्ष तुम्ही पूर्ण केलेत, असेच 10 वर्षे, 20 वर्षे, 25 वर्षे, असेच वर्ष या ठिकाणी तुमच्या हातून या कर्जत शहराची परिसराची या ठिकाणी सेवा घडावी अशा पद्धतीची गोदड महाराज चरणी प्रार्थना करतो.
अभिमान वाटत आहे की एक कर्जतकर म्हणून आज सर्व सामाजिक संघटनेचा पंचवर्षपूर्तीचा दिन झालेला आहे. खरं तर कुठलंही काम हे 6 महिने 1 वर्ष आपण करू शकतो, परंतु आज हे काम 5 वर्ष झालेलं आहे. खरंच मला एक कर्जतकर म्हणून याचा सार्थ असा अभिमान आहे. या सर्व सामाजिक संघटना ही ऊन वारा पाऊस कशाचीही पर्वा न करता रोज सकाळी 6:30 ते 7:30 यावेळेस महाश्रमदान करत आहेत. स्वच्छता तर ते करत आहेत, परंतु स्वच्छतेबरोबर वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचे महान कार्य ते करत आहेत. आतापर्यंत 1 लाखापेक्षा जास्त वृक्ष लागवड त्यांनी केलेली आहे आणि वृक्ष संवर्धन देखील ते करत आहेत.
मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की आपला जो कर्जत नगरपंचायतचा सर्व सामाजिक संघटनेबरोबर आपण जे माझी वसुंधरा अभियानमध्ये सहभाग घेतला होता, त्यात आपला द्वितीय आणि प्रथम क्रमांक आलेला होता. या सर्व सामाजिक संघटनेच्या सर्व शिलेदारांचा या सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळेच आपल्याला आता हे प्रथम नंबरचे पारितोषिक मला आपल्याला या सर्वांना त्या ठिकाणी कर्जतकर म्हणून मिळालेलं आहे.
झालं एक भाषण.
आज सर्व सामाजिक संघटना पंचवार्षिक पूर्ण झाल्याबद्दल या ठिकाणी कर्जत शहर एका तासामध्ये स्वच्छ करण्याचा उपक्रम हा आज सर्व तुम्हा बालगोपाळाच्या तसेच आम्हा सर्व नागरिकांच्या नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी साजरी झाला. आणि या कार्यक्रमामध्येच महात्मा गांधी यांची जयंती तसेच लाल बहादूर शास्त्री यांची जयंती उद्या आहे. त्या पूर्वसंध्येला आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच 2 ऑक्टोबरला, 2 ऑक्टोबर हा देशामध्ये महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्याचा दिवस असं मला लहानपणापासून आठवतं. आणि त्यानंतर गेल्या 25, 26, 27 वर्षापासून ग्रामपंचायत नगरपंचायतमध्ये आल्यानंतर 2 ऑक्टोबरला कुठल्या ना कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या कुठल्या ग्रामपंचायती असतील, महापालिका असेल, नगर परिषद असतील, नगरपंचायत असेल, वेगवेगळे उपक्रम घेतात. त्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छतेचा उपक्रम घेतला जातो, वृक्ष लागवडीचा उपक्रम घेतला जातो. तसाच या ठिकाणी त्यावेळेस माननीय मुख्याधिकारी गोविंदजी जाधव यांच्या संकल्पनेनुसार 2 ऑक्टोबरला आम्हा सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि समोर बसले.
नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व प्रसिद्ध व्यापारी पप्पू शेठ नेवसे यांनी सर्व सामाजिक संघटनेच्या या उपक्रमासाठी 21,000 रुपयांची रोख देणगी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते यावेळी दिली. या निमित्ताने त्यांचा सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांचे हे सर्व काम पाहून खासदार निलेश लंके भारावून गेले होते. निश्चितपणे मी आता सर्व सामाजिक संघटनेचा शिलेदार झाला आहे. एवढेच नव्हे तर या पिवळ्या शर्टमध्ये मला स्वतःला पाहण्यास आवडेल आणि मी श्रमदानासाठी कर्जतमध्ये पुन्हा येणार आहे, असे खासदार निलेश लंके आपल्या भाषणामध्ये म्हणाले. पाहूया यावेळी खासदार निलेश लंके काय म्हणाले.
सर्व सामाजिक संघटना आणि या संघटनेने गेले 5 वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचा आज या ठिकाणी वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरील याचे तरुण, आमचे छोटे छोटे मुलं या ठिकाणी उपस्थित आहे, विशेष करून विद्यार्थी. देतो की बऱ्याच वेळा आपण उपक्रम चालू करत असतो, एखादा सामाजिक उपक्रम चालू करत असतो, पण त्याला सातत्य राहत नाही आणि ते सातत्य टिकवण्याचं तुम्हाला धन्यवाद देतो. अरे बऱ्याच वेळा सामाजिक कामाला सुरुवात करतो, मोठमोठाल्या जाहिरातबाजी करतो, होर्डिंग लावतो आणि नंतर आपण विचारलं तर सांगत नाही फक्त, पण हे न करता सातत्यपूर्वक या ठिकाणी काम केलं आणि याचा आज या ठिकाणी वटवृक्ष पाहायला मिळत आहे. हे असं काम राज्यामध्ये झालं पाहिजे, कारण या संघटनेचं काम फक्त कर्जत शहरात न होता कर्जतमध्ये या कर्जतकरांचं अनुकरण राज्याने घेतलं पाहिजे. आणि या परिसरामध्ये काम न करता पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा स्वच्छतेचं काम या ठिकाणी प्रामुख्याने या संघटनेच्या माध्यमातून केलं जात असतं. वेगवेगळ्या संकटसमयी धावून जाऊन प्रत्येकाला आधार देण्याचं काम ही सामाजिक संघटना करत असते. कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा या संघटनेने कुठलंही काम बंद न ठेवता हा उपक्रम नेहमी चालू ठेवला घडत असते. अतिशय चांगला उपक्रम. या उपक्रमामध्ये मला सुद्धा सहभागी होता आलं. आम्ही सुद्धा प्रमुख पाहुण्यासारखं नुसता फोटो काढायसाठी नाही आलो, आम्ही सुद्धा स्वच्छता केली. शेवट आपण आलं तर स्वच्छता केली पाहिजे. आता आमच्या राजकीय मंडळीमध्ये कधी कधी काही राजकीय लोक फक्त येतात, फोटो काढतात. तर फोटो न काढता आपण सुद्धा काम केलं पाहिजे, कारण एवढे तोला मोलाची माणसं त्या ठिकाणी स्वतः कचरा उचलतात, स्वतः योगदान देतात, तर आपण सुद्धा योगदान दिलं पाहिजे. ही सुद्धा सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे अतिशय चांगलं काम. मला सुद्धा एक अभिमान, पत्रकारांनी विचारलं मग अशी तुम्हाला कसं वाटतं, मला सगळ्यात मोठा अभिमान यासाठी वाटतो की माझ्या मतदारसंघात अशी एक सामाजिक संघटना काम करते, हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अभिमानाची गोष्ट आहे. मला आता सचिनरावांनी सांगितलं की तुम्ही दिल्लीत प्रश्न मांडा, येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी सुद्धा दिल्लीत प्रश्न मांडेन की आमच्या कर्जतमध्ये एक सामाजिक संघटना अशी काम करते, अशा संघटना प्रत्येक शहरात प्रत्येक गावागावात उभ्या राहिल्या पाहिजे, हे या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं. आत्ताच मी नगराध्यक्ष ताई आणि बापूंशी बोललो की मग आपलं पण काहीतरी योगदान पाहिजे. मी डस्टबिन म्हणलं काय तुम्हाला डस्टबिन आपल्या शहरापुरत्या काय डस्टबिन असतील ते डस्टबिन देण्याची व्यवस्था करतो. कारण मी आता आम्ही ज्यावेळेस कचरा गोळा करीत होतो, आपण पाहिजे योगदान दिलं पाहिजे. तीच ती सामाजिक संघटना करते, आपल्या गावातले तरुण करतात, आपल्या गावातले सगळे मेन मेन पदाधिकारी काम करतात, पण आपण पण त्यामध्ये योगदान पाहिजे. बऱ्याच दुकानदारांचा मला इतका वाईट अनुभव आला ना, आपल्या दुकानचा कचरा बाहेर आणून मांडलाय बाप्पू, बाहेर टाकी भरितोय, त्यांचं प्लॅस्टिक भरितोय, सगळं भरितोय आणि दुकानदार आपला कमरो हात ठेवून, बरोबर आहे ना आप्पा? आता बघितलं ना सचिनराव, हा डॉक्टर साहेब होते, म्हणजे दुकानदार का कमरो हात ठेवला आमच्या बघतोय, अरे तू दुकानदार आहे छोटा, आम्ही काहीतरी सामाजिक काम करतो, राजकारणात आम्ही काम करतोय ना, तू पण हात लावला पाहिजे ना, हे सगळ्यात महत्वाचं. ते मला खरंच वाईट वाटतं दीपकराव. मी त्या अध्यक्ष मॅडमला म्हणलं हे जरा लोकांनी सहभाग घेतला पाहिजे, तुम्ही बापू यायला पाहिजे, तुम्हाला सुद्धा वाटलं असतं. बऱ्याच दुकानदारांनी असं कचरा समोर आणून ठेवला, आज स्वच्छता मोहीम आहे ना, मग आपला कचरा उचलायला येते ना, आम्ही काय तुमच्या नगरपालिकेचे सफाई कामगार आहे का? पण एक सामाजिक उपक्रम मध्ये सगळे सहभागी होतात ना, पण त्यांना तुम्ही हातभार लावला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं त्यांना तुम्ही हात, बरोबर आहे ना? हा, छत्रपती शिवराय जन्माला आले पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात, ही भूमिका चुकीची. ज्यावेळेस ना लावला पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे. हे प्रत्येक ज्यावेळेस प्रत्येक जण त्यामध्ये सहभाग नोंदवीन ना, तर निश्चित ही कर्जतची सामाजिक संघटनेबरोबर कर्जतकरांचं जे शहाणपण आहे हे देशाच्या वेगळ्या उंची गेल्याशिवाय राहणार नाही, सगळ्यात महत्वाचं.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.